नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि तिक्षाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण बनवत आहोत नाचणीचे बिस्किट्स. ते बनवण्यासाठी सर्वात आधी एका भांड्यामध्ये अर्धा कप बारीक चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा कप यामध्ये तुम्ही वितळवलेलं बटर टाकू शकता किंवा साजूक तूप टाकायचं. ह्याला एका विस्करने छान असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. मंडळी, nachni ही शरीरासाठी किती उपयुक्त आहे हे तुम्हाला मी सांगायची काही गरज नाही, पण लहान मुलांना हा पदार्थ देण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. त्यांना असे healthy प्रकारचे नाचणीचे बिस्किट तुम्ही घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने बनवून देऊ शकता. चला, आता तूप आणि गूळ छान एकजीव झालेला आहे. गूळ थोडासा विरघळलेला आहे. आता आपण यामध्ये 1 कप नाचणीचं पीठ टाकणार आहोत. तुम्ही गुळाऐवजी कोणतंही स्वीटनर वापरू शकता, पण शक्यतो बिस्किट्स healthy बनवायचे असतील तर गूळच वापरा. आता मी यामध्ये 1 ते 1.5 चमचा कोको पावडर टाकली आणि 2 चमचे आपली ड्रायफ्रूटची पावडर टाकायची. यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकणार आहोत आणि आता पुन्हा एकदा हे सगळं हाताने एकजीव करून घ्यायचे. कोको पावडर ऑप्शनल आहे, पण कोको पावडरमुळे बिस्किटांना थोडंसं चॉकलेटी फ्लेवर येतो, त्यामुळे मी टाकते. आता हे सगळं काही आपण एकदा एकजीव करून घेणार आहोत आणि आता यामध्ये थोडं थोडं म्हणजे अगदी एक एक चमचा असं दूध टाकून याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. फार जोर देऊन मळायचं नाही, हलक्या हाताने फक्त एक गोळा होईल असंच बनवायचं आहे. जेवढं गरजेचं आहे तेवढं थोडं थोडं करून यामध्ये आपण दूध टाकणार आहोत. बघा, तुम्ही बघू शकता असा एक छान असा गोळा तयार झालेला आहे. आता बिस्किट्स बनवायच्या आधी आपण कढई गरम करायला ठेवायची. एका कढईमध्ये छोटंसं स्टँड ठेवायचं आहे ज्यावर आपण बिस्किट्स बेक करायला ठेवणार आहोत आणि 15 ते 20 मिनिटांसाठी मंद आचेवर कढई छान अशी गरम होऊ द्यायची. तोपर्यंत आपण इकडे बिस्किट्स बनवून घेऊया. बघा, तुम्ही बघू शकता मी हातावर एक छोटासा पेढा घेतला होता आणि त्याला असं छान बिस्किटांचा शेप देते. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, आपले रेग्युलर बिस्किट्स कसे असतात तेवढी त्याची थिकनेस ठेवायची आणि मी दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने प्रेस करायचे, साईडचे एजेस दाबून घ्यायचे. बघा, एक बिस्किट तयार झाले. ह्याच्यावर जे छोटे छोटे क्रॅक्स आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. क्रॅक्स असतील तर समजायचं आपलं पीठ एकदम व्यवस्थित झालं आणि आपले cookies खूप छान असे खुसखुशीत होणार आहेत. त्यामुळे क्रॅक्स असले पाहिजेत पिठाला. असेच करून मी सगळे बिस्किट्स तयार करून घेते. बघा, अजिबात हाताला वगैरे चिटकत नाही, तूप तेल लावायची काही गरज नाही, खूप पटकन बनवून तयार होतात. असे करून मी सगळे बिस्किट्स बनवून घेतले. मी माझ्या 1.5 वर्षाच्या मुलासाठी हे नाचणीचे बिस्किट्स घरच्या घरी नेहमी बनवते, त्याला खूप आवडतात.
मी दिलेल्या मापामध्ये साधारणतः 12 बिस्किट तयार झालेले आहेत. आता आपण यावर गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूटचे काप लावून घेऊयात. मी ते काजू, बदाम आणि पिस्ता बारीक चॉप करून घेतले होते, ते सगळ्या बिस्किटांवर लावून घेते आणि आता बोटाने थोडेसे प्रेस करून घेते, म्हणजे ते निघणार नाहीत. चला, बिस्किट तयार झालेत. आपली कढई गरम आहे. आता आपण ह्यांना बेक करायला ठेवूयात. असंच्या असं ताट त्या स्टँडवर ठेवून द्यायचं आहे आणि झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटांसाठी झाकण न काढता एकदम मंद आचेवर बेक करून घ्यायचे. 20 ते 22 मिनिटांमध्ये हे बिस्किट तयार होतात. बघा, घरभर वास येतोय, खूप सुंदर बिस्किट्स तयार झालेत. ह्याला साईडने जे क्रॅक्स तुम्हाला दिसत आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. याचा अर्थ तुमचे बिस्किट्स किंवा cookies परफेक्ट झालेले आहेत. मी तुम्हाला एक बिस्किट इथे काढून दाखवते. गरम असताना फारसं त्यांना हात लावायचं नाही, संपूर्णपणे थंड होऊ द्यायचे, मगच ते क्रिस्पी बनतात. गरम गरम असताना थोडेसे सॉफ्ट वाटतात. बघा किती सुंदर दिसतंय, खूप छान झाले होते. एकदा नक्की बनवून बघा. मैदा, साखर, तेल न वापरता घरच्या घरीसुद्धा आपण अशा प्रकारचे बिस्किट्स बनवू शकतो, आपल्या मुलांना देऊ शकतो. मुलांना काही मोठेसुद्धा हे बिस्किट खूप आवडीने खातील, इतके सुंदर आणि चविष्ट बनतात. साधारणतः महिनाभर हे बिस्किट टिकतात, त्यांना काही होत नाही. बाजारात मिळतात तसं कुठल्याही प्रकारचा मैदा, तेल, साखर न वापरता घरच्या घरी अगदी हायजेनिक पद्धतीने बिस्किट्स बनवायचे असतील तर ही रेसिपी डोळे बंद करून फॉलो करा, अगदी परफेक्ट बिस्किट बनतील. आणि अशाच नवनवीन healthy आणि लहान मुलांसाठी खास बनवलेल्या recipes साठी tiksha'sKitchenला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you so much.